आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त काढण्यात आलेल्या मिरवणुकीत जनसागर लोटला. मिरवणुकीतील रथामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मूर्तीसमोर प्रत्येकजण नतमस्तक होत होता. सामाजिक एकोप्याचे संदेश देणाऱ्या पंचशील ग्रुपच्या लेझिम पथकाने यावेळी लक्ष वेधले. ढोल ताशांच्या गजरामध्ये जय भीमचे नारे देत भीमगीतांवर नृत्य करणाऱ्या तरुणाईचा हर्षोल्लास आणि उत्साह अवर्णनीय होता. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, बुद्धविहार आदी ठिकाणी भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो, अनिल कुमार जोंधळे, राजू भिसे, विजय बगाटे, भुजंगराव कांबळे यांच्या शुभ हस्ते धम्मध्वजारोहण करण्यात आले. सकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात बुद्ध वंदना घेण्यात आली. यावेळी भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो, भंते पय्यावंश, ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर दत्तात्रय वाघमारे, प्रकाश कांबळे, डॉक्टर विनय वाघमारे, जयंती मंडळाचे अध्यक्ष उत्तम खंदारे, कार्याध्यक्ष चक्रवर्ती वाघमारे, तहसीलदार माधवराव बोथीकर, संतोष एकलारे, जगदीश जोगदंड, राहुल पुंडगे, नायब तहसीलदार प्रशांत थारकर, रौफ कुरेशी, मोहम्मद शफीक यांच्यासह जयंती मंडळाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रारंभी शहरातून दुचाकी रॅली काढण्यात आली. मिरवणुकीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक सभागृहापासून या मिरवणुकीला सुरुवात झाली. आकर्षक देखावे आकर्षण ठरले. मिरवणुकीत सुमारे 50,000हून अधिक डॉक्टर आंबेडकर प्रेमी सहभागी झाले होते. महिला आणि चिमुकलेही मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. विविध सामाजिक संघटना आणि पक्षांच्या वतीने शीतपेयाची व्यवस्था करण्यात आली होती. पाहुयात सविस्तर वृत्तांत शिवभीम क्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
अध्यक्ष उत्तमजी खंदारे, कार्याध्यक्ष चक्रवर्ती वाघमारे, सचिव ॲडव्होकेट हर्षवर्धन गायकवाड, या सभा मंचकावर जयंती मंडळाचे उपाध्यक्ष राजकुमार सूर्यवंशी, या जयंती मंडळाचे कोषाध्यक्ष आणि आंबेडकर चळवळीतील एक धुरंधर कार्यकर्ते दादारावजी पंडित, त्यानंतर चेतानंदजी वाघमारे जयंती मंडळाचे पदाधिकारी, त्यानंतर गौतम दिपके पदाधिकारी, मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित असलेले जयंती मंडळाचे सर्व पदाधिकारी, आमचे प्राचार्य केशव जोंधळे, ॲडव्होकेट सिद्धार्थ खरे, दिलीपरावजी गायकवाड, शिवाजी वेडे, मिलिंदजी कांबळे आणि सर्वच मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे तरुण कार्यकर्ते, माता भगिनींनो, जयंती मंडळाचे सक्रिय कार्यकर्ते प्रवीणजी कनकुटे, पत्रकार मंडळी, सर्वांनाच मी धन्यवाद देतो. ही गोष्ट तुम्हाला सांगितली पाहिजे की दरवर्षाप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती, 134वी जयंती आपण पूर्णा शहरामध्ये, पूर्णा शहराला साजेशी अशी जयंती आपण या ठिकाणी संपन्न केलेली आहे. कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार या जयंतीच्या कार्यक्रमाअंतर्गत कुठेही घडला नाही. अगदी सकाळी 9 वाजल्यापासून आपण जयंतीच्या या व्यापक कार्यक्रमामध्ये सहभागी झालेलो आहोत. पूज्य भदंत उपगुप्तजी महास्थवीर यांच्या मार्गदर्शनाखाली जवळपास 12 तास आपण सतत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयघोषामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करत आहोत. ही जयंती साजरी करत असताना मी आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना मी धन्यवाद देईल की त्यांनी कुठल्याही प्रकारचा आळस या जयंतीच्या एकंदरीत मिरवणुकीच्या कार्यक्रमामध्ये दाखवला नाही. विशेषतः आमचे कार्याध्यक्ष चक्रवर्ती वाघमारे, आमचे अध्यक्ष उत्तम खंदारे, सचिव यांनी अत्यंत पोटतिडकीनं या ठिकाणी काम केलेलं आहे. अत्यंत सगळ्यांना सुविधा मिळेल अशा प्रकारच्या सुविधा जयंती मंडळाकडून या मिरवणुकीमध्ये देण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. आणि आपण सगळ्यांनी पाहिलेलं असेल की ज्यांचे पाय हलत नाही अशाही लोकांचे पाय बाबासाहेबांच्या गाण्यावर हालू लागले. फक्त तरुणांचेच नाही तर आमच्या छोट्या छोट्या मुलींचे सुद्धा पाय हालू लागले, हे पाहून आनंद वाटला. आणि जयघोषाच्या बाबतीमध्ये सांगायला पाहिजे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जयघोष करताना फक्त आमचे कार्यकर्ते जयघोष करत नव्हते, तर या मिरवणुकीमध्ये ज्यांच्या ज्यांच्यावर जिम्मेदाऱ्या दिल्या होत्या प्रशासनामध्ये, ते प्रशासनातले सगळे अधिकारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जयघोष करत होते, याचा मला मनस्वी आनंद वाटतो.
बांधवांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती फक्त पूर्णेमध्ये साजरी होते अशातला भाग नाही. आज जर तुम्ही आता घरी गेल्यानंतर पाहाल, टीव्ही ज्यांनी उघडून पाहिलेला असेल त्यांना सगळीकडे दिसेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती इंग्लंडमध्ये साजरी होते, अमेरिकेमध्ये साजरी होते, जपानमध्ये साजरी होते, जगाच्या अनेक देशांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी होते. मला अत्यंत अभिमानानं सांगितलं पाहिजे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हेच एक भारतरत्न आहेत की ज्यांची जयंती विश्वाच्या कानाकोपऱ्यापर्यंत साजरी होते. मी अन्य लोकांचा या ठिकाणी उल्लेख करत नाही, परंतु हा बहुमान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनाच प्राप्त आहे, ज्यांच्या जयंतीमुळे या जगामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कीर्ती आणि नाव आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीचे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनाचे जर पैलू आम्ही जर उघडत गेलो तर मला असं वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आम्हाला कळायला लागतील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आम्हाला जयंतीमध्ये कसे कळतात? आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डीजेवर नाचताना कळतात, घोषणा देताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आम्हाला कळतात. जयंती येऊ लागली की आपण तयारीला लागतो तेव्हा आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कळतात. बाबासाहेब आंबेडकर नवीन नवीन कपड्यामध्ये कपडे आपण घालून मिरवणुकीमध्ये गेलं पाहिजे, तिथं आम्हाला बाबासाहेब आम्हाला कळतात. आम्ही जेव्हा मला कपडे का घेत नाही अशी लहान मुलं आई वडिलांचा हट्ट धरतात त्यावेळेस आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कळतात, जयंती कळते. हे सगळ्यांच्या वाट्याला नाही, आपल्या देशातल्या सगळ्या नेत्यांच्या वाट्याला नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकमेव नेते की ज्यांच्या वाट्याला हा समाज, हा हे राष्ट्र आणि राष्ट्रामधला प्रत्येक जाती धर्मातला माणूस बहुमानाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करतो. मला असं वाटतं की हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं या देशामध्ये प्रत्येकाच्या हृदयामध्ये दडलेलं हे स्थान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आम्ही नाचताना बेभान होऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मरण करतो. माझी या निमित्तानं आपल्या सगळ्यांना विनंती असणार आहे, माता भगिनींना विनंती असणार आहे, आपण रमाईचा आदर्श आपल्या डोळ्यासमोर ठेवला पाहिजे.
तरुणांना माझी विनंती असणार आहे की ठीक आहे, भंतेजींनी सांगितलं की 20% लोक आणखीही डीजेच्या मागे आहेत, अजूनही नाचायच्या मागे आहेत. जेव्हा हे 20% लोक सुद्धा वाचायच्या नादाला लागतील, खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार या देशामध्ये आपण नेत आहोत असं होईल. बांधवांनो, बरंचसं काही बोलण्यासारखं आहे, परंतु मी या ठिकाणी या मिरवणुकीचा समारोप करत असताना पूज्य भदंत उपगुप्तजी महास्थवीर, आदरणीय पूज्य भदंत पय्यावंशी आणि त्यांच्यासोबत असलेला संघ, त्यांना मी धन्यवाद देईल की त्यांनी अत्यंत चांगल्या तऱ्हेनं या मंडळाला मार्गदर्शन केलं आणि जयंतीचा हा 14 तारखेचा जो आम्ही सण म्हणतो तो सण अत्यंत चांगल्या तऱ्हेने या ठिकाणी मनासारखा आमच्या झालेला आहे, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. हे करत असताना प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी 8 दिवसा अगोदर पासूनच तयारी केली. त्यांची जी धावपळ आहे ती पाहिल्यानंतर खरंच मला असं वाटतं की बाबासाहेब किती मोठे आहेत, की बाबासाहेबांमुळं सगळं प्रशासन हलतंय. बाबासाहेबांच्या मुळं प्रशासनातला एक एक अधिकारी प्रत्येक समाजामध्ये समाविष्ट होतो आणि समाजामध्ये हा सण अत्यंत अत्यंत चांगल्या तऱ्हेने आनंदाच्या वातावरणामध्ये झाला पाहिजे यासाठी ते प्रयत्नशील असतात. पोलीस प्रशासनाचे सगळे लोक, विशेषतः पोलीस अधीक्षक साहेब आपल्याकडे या निमित्ताने येऊन गेले. आपल्याला जयंतीच्या अगोदरच त्यांनी बुद्ध विहारामध्ये शुभेच्छा दिल्या आणि हर्ष उल्हासामध्ये जयंती साजरी करा अशा प्रकारचा संदेशही त्यांनी दिला. मी पोलीस अधीक्षक साहेब यांना हा त्यांच्या प्रतिनिधींमार्फत हा निरोप देऊ इच्छितो की साहेब, तुमचा शब्द आम्ही पाळला. पूर्णा शहरामध्ये अत्यंत आनंदामध्ये कुठल्याही प्रकारचं गालबोट लागणार नाही, कुणालाही कोणत्याही प्रशासकीय अधिकाऱ्याला किंवा कुणालाही कुठल्याही प्रकारची मानसिक शारीरिक कुठलीही इजा न होता ही जयंती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची अत्यंत उत्साहामध्ये साजरी केली. तुमचा शब्द आम्ही पाळला, यासाठी तुम्हाला मी धन्यवाद देतो. आमचे पोलीस कर्मचारी पूर्णेमध्ये राहणारे जे जे ज्या जिल्ह्यामध्ये जिथे जिथे असतील तिथे तिथे त्यांना मी त्या दिवशी साहेबांना विनंती केली की आमच्या जिल्ह्यातले जे जे पोलीस आहेत ते पूर्णेला पाठवा.
आमच्या मिरवणुकीसाठी ते उपयुक्त ठरतील. मी त्या सगळ्या पोलीस कर्मचाऱ्यांना मनस्वी धन्यवाद देतो जयंती मंडळाच्या कडून की ते आले आणि त्यांनी अत्यंत चोख कामगिरी बजावली आणि अत्यंत शांततेमध्ये त्यांनी जयंतीची ही मिरवणूक पार पाडली, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. मी या दोन्ही अधिकाऱ्यांना धन्यवाद देतो की ते सतत आमच्या जयंती मंडळाच्या पाठीशी राहिले आणि आम्हाला मार्गदर्शन करत राहिले की तुम्ही काय केलं पाहिजे. आणि साहेबांच्या या दोन्ही अधिकाऱ्यांच्या सांगण्यावरून या दोन्ही अधिकाऱ्यांनी जसं जसं आम्हाला गाईड केलं, जसं जसं मार्गदर्शन केलं, त्याप्रमाणे आम्ही हे सगळं आज मिरवणुकीचं पूर्ण सत्र आम्ही पूर्ण करू शकलो. त्यांनी MSCB ला आता पहा 1 मिनिट लेट गेली, लगेच साहेबांनी फोन केला की मिरवणूक संपली पण परतीचे लोक जात आहेत, लाईट गेलेली आहे, तुम्ही पहा, लाईट लवकर टाका. आणि त्यांच्या विनंतीला मान देऊन ताबडतोब लाईट आली. म्हणजे सांगायचं तात्पर्य आहे की आमच्या आनंदामध्ये कुठेही व्यत्यय येणार नाही याची काळजी या अधिकाऱ्यांनी घेतलेली आहे. त्याबद्दल टाळ्यांच्या गजरामध्ये या दोन्ही अधिकाऱ्यांचे आपण स्वागत केलं पाहिजे. बांधवांनो, दुसरी गोष्ट तुम्हाला सांगितली पाहिजे की नगरपालिका प्रशासनाने आम्ही नेहमी टोचत असतो की साफसफाई नसते. नगरपालिका प्रशासनाने सुद्धा रस्त्यामध्ये ज्या ठिकाणी खड्डे होते त्या ठिकाणी डागडुजी करून हा रस्ते जे आहेत ते नीट करण्याचं काम केलं. ज्या ज्या ठिकाणी अतिक्रमण होती, छोटी मोठी अतिक्रमण, ती काढून देण्याच्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. त्याबद्दल नगरपालिका प्रशासनाचे सुद्धा मी मनस्वी या ठिकाणी आभार व्यक्त करतो जयंती मंडळाच्या वतीनं. दुसरी गोष्ट, या ठिकाणी निळ्या झेंड्याबरोबर हिरवा झेंडा सुद्धा फडकला, मला खूप आनंद झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती केवळ हिरवाच नाही, भगवा झेंडा सुद्धा मिरवणुकीमध्ये फडकला. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दलचं प्रेम या जयंतीमध्ये आम्हाला दिसून आलं. या शहरातल्या प्रत्येक व्यापाऱ्यांनी, या शहरामध्ये असणारे जे विविध पक्ष संघटनेचे लोक आहेत त्या सगळ्यांनी या जयंतीमध्ये सहभाग नोंदवला आणि पूर्णा शहरामध्ये हा किती चांगला एकोपा आहे याचं दर्शन घडवून दिलं. त्याबद्दल व्यापाऱ्यांचे, या शहरामध्ये असणाऱ्या ज्या विविध पक्ष संघटना आहेत त्या सगळ्यांचे मी मनस्वी आभार मानतो. आमच्या जामा मस्जिदचे पेशइमाम साहेब आहेत, शमीम अहमद, ते अगत्याने शांतता कमिटीच्या बैठकीमध्ये आले आणि त्यांनी सुद्धा या जयंतीला शुभेच्छा दिल्या. त्याबद्दल त्यांचे सुद्धा मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
MSCB लोक यांनी सुद्धा आम्हाला सहकार्य केलेलं आहे. त्यांचे सुद्धा वसमतकर साहेब आणि त्यांची पूर्ण टीम, त्यांचेही मी या ठिकाणी आभार मानतो. महत्वाची गोष्ट आणखी राहून जाईल म्हणून सांगतो की मिरवणूक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरहून निघाली, त्या नगरापासून ती ही मिरवणूक या ठिकाणी संपते. या पूर्ण जवळपास 3 ते 4 किलोमीटरचा जो रस्ता आहे, त्या प्रत्येक रस्त्याच्या प्रत्येक कॉर्नरवर आपल्या सगळ्यांना पाणी पिण्याची सोय लोकांनी केली, विविध संघटनांनी केली. काही ठिकाणी सरबत वाटलं गेलं, काही ठिकाणी निंबू सरबत, काही ठिकाणी लिमका, काही ठिकाणी अशा स्वीट, पेढे, लड्डू हे सगळे या मिरवणुकीमध्ये वाटले गेले. त्याबद्दल मी त्यांचे या सगळ्या संघटनेचे मी त्यांनाही त्यांचे आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि आपली ही जयंती आज सुरू झालेली आहे, ती 24 तारखेपर्यंत अशीच चालू असणार आहे. वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम, प्रबोधनाचे कार्यक्रम आपले होणार आहेत. 16 तारखेला या सभामंचकावर एक मोठा सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे आणि मॅजिस्ट्रेट घोरपडे नावाचे न्यायाधीश या ठिकाणी व्याख्यानाला येत आहेत, त्यांचंही आपल्याला मार्गदर्शन लाभणार आहे. त्यानंतरचेही कार्यक्रम तुम्ही पत्रकामध्ये वाचले असतील नसतील तर त्याची अनाउन्समेंट होणारच आहे. त्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये आपण सहभागी व्हायचं आहे. या पूर्णा शहरामधला प्रत्येक तरुण, प्रत्येक परिसरातला तरुण, मग तो पंचशील नगरचा असेल, भीमनगरचा असेल, सिद्धार्थ नगरचा असेल, आंबेडकर नगरचा असेल, ज्या ठिकाणी आमची माणसं आहेत त्या प्रत्येक नगरच्या तरुणींनी, त्या कुटुंबातल्या सगळ्या लोकांनी या मिरवणुकीमध्ये सहभाग घेतला आणि अत्यंत देखणी मिरवणूक पूर्णा शहरामध्ये काढली त्यांनी, त्यांचे मी आभार मानतो. त्याशिवाय प्रत्येक कुटुंबामध्ये लेकीबाई, बहिणी, भाऊ, गणगोत, नातेवाईक त्यांनी सुद्धा हा आनंद लुटण्यासाठी पूर्णा शहरामध्ये येऊन त्यांचा सहभाग नोंदवला, त्यांचे सुद्धा मी आभार मानतो. एकंदरीत माझ्याकडून ज्यांची ज्यांची नावं राहून गेलेली आहेत, ज्या संस्थेची नावं राहून गेलेली आहेत, त्या सगळ्या संस्थेचे, उदाहरणामध्ये आरोग्य सेवा आहे, त्यामध्ये सुद्धा त्यांनी सुद्धा आम्हाला सहकार्य केलं आणि अत्यंत चांगल्या तऱ्हेनं ही जी मिरवणूक आहे 14 एप्रिलची अत्यंत शांततेमध्ये पार पडली. त्यामध्ये आपल्या सगळ्यांचा मोठा वाटा आहे, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनस्वी मी आभार व्यक्त. अनेक आमचे भीमसैनिक अनेक ठिकाणाहून या पूर्णा शहरामध्ये जयंतीचा आनंद लुटण्यासाठी आले, त्या सगळ्यांचे या ठिकाणी मी आभार मानतो.
या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय भीम. नमो बुद्धाय.
Vivajjantu, sabbarogo vinassatu, mā te bhavatvantarāyo, sukhī dīghāyuko bhava. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbabuddhānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbadhammānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbasaṅghānubhāvena sadā sotthī bhavantu te.
Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi, ahaṃ vandāmi sabba.